आपले राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशाने आज धडगाव जिल्ह्यामध्ये एक सभा घेतली आहे. काय म्हणाल सर?
धडगाव जिल्हा सांगितलं आहे.
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशाने नंदुरबार जिल्ह्याचे धडगाव जे ग्रामस्थ आहे त्या ठिकाणी आज सभा झालेली आहे. तर त्यांच्या विचाराने ही महाविजयी संवाद दौरा जो महिलांसाठी केलेला आहे आयोजन, तर त्याच्यासाठी आज आम्ही ह्या धडगाव तालुक्यात आलेलो आहे आणि तिथे एक महिलांची सभा घेतली, ज्याच्यामध्ये त्यांच्या काही लाडक्या बहिणीची योजनाचे काही प्रश्न आहेत त्यांना विचारपूस करण्यासाठी, त्यांच्यात काय अडचणी असतील तर त्या अडचणी जाणून घेण्यासाठी हे नियोजन आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी केलेले आहे आणि त्याच्या पाठपुराव्याने आम्ही इथे इथपर्यंत पोहोचलो आहे. आणि आपल्या महिलांच्या काय योजनांमध्ये काय त्रुटी आहेत तर त्या बघण्यासाठी आम्ही इथे आलो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे हा कार्यक्रम पार पडला.
आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये धडगाव तालुक्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्यासाठी खास करून मुंबईहून आपल्यासमोर आहे चौधरी मॅडम आलेली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना खास करून हे पाठवलं का या अतिदुर्गम भाग महाराष्ट्रातला शेवटला गाव हा धडगाव तालुका आहे आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, वयोश्री योजना असेल किंवा लेक लाडकी योजना असेल, जे मुलींना जे महिलांना जे योजना देता आहे ते योजना खरोखर त्यांना त्यांचा लाभ भेटतो किंवा नाही, आणि त्याच्यासाठी खास करून ते सुद्धा आले आहे. माझ्याबरोबर माझा मुलगा शंकर पाडवी, रतनदादा आणि या तालुक्यातले जेवढ्या अंगणवाडी सेविका त्याच्या CDP असेल सगळे कर्मचारीसुद्धा होते. खास करून मुख्यमंत्री लाडकी बहीण हे योजना प्रत्येक घराघरात जायला पाहिजे. एक बी योजना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांचा स्पष्ट आदेश आहे, एक बी महिला योजनापासून वंचित नाही राहिला पाहिजे, म्हणून मुंबईहून खास होऊन आले आहे आणि आमचीसुद्धा कर्तव्य, आमची जबाबदारी आहे. मी मुख्यमंत्री लाडकी बहीणचे अध्यक्ष आहे. माझ्याबरोबर कमिटीमध्ये सुभाषदादा, रतनदादा हे सुद्धा आहे आणि आम्ही सर्व मिळून आहे पंचायत समितीचे जे BDO असेल, CDP असेल, तहसीलदार साहेब असेल, आम्ही सर्व मिळून आहे कानाकोपऱ्यातली माझी लाडकी बहीण आहे ते योजनापासून वंचित नाही राहायला पाहिजे म्हणून हा मीटिंग होती. या मीटिंगमध्ये खास करून जे आरोग्य जेव्हा कोरोना झाला होता आणि कोरोनामध्ये सुद्धा माझी अंगणवाडी ताई राबली होती आणि तिला कुठेतरी सन्मान भेटायला पाहिजे म्हणून महाराष्ट्रामध्ये कोणी सन्मान केला किंवा नाही, पण या नंदुरबार जिल्ह्यामध्ये धडगाव अक्कलकुवा तालुक्यामध्ये माझी जे अंगणवाडी ताई राबती आहे त्यांना आम्ही सन्मानपत्रसुद्धा दिलं आहे. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण आहे त्यांनासुद्धा आम्ही आदेश देतो आहे, भविष्यामध्ये त्यांच्या ते आदेश जर हरवला किंवा त्याची योजना जर बंद झाली काय तर ते आदेश आम्ही देतो आहे, त्याच्यामध्ये क्रमांक टाकून देतो आहे, ते नॉमिनेशन करून आमचे महिला ठेवत आहे की त्यांना कधीही अडचण आली तर त्या नंबरवरून त्यांना पैसे भेटणार आहे. म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे लाडके मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस साहेब, मग अजितदादा आपले शिंदे साहेबांबरोबर जो टीम आहे काम करणारे त्यांच्याबरोबर आहे महायुतीमधून आम्ही सर्व एक कार्यकर्ता आहे का ते साहेबांनी जो आदेश केला, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब 18-18 घंटे काम करतो आहे, मग त्यांच्या आदेशाने आम्ही सुद्धा काम करायला पाहिजे म्हणून आज धडगाव तालुक्यामध्ये ते सन्मान आपण महिलांना सन्मानपत्र दिलं, मुख्यमंत्री लाडकी बहीण त्यांनासुद्धा आपण आदेश दिला आहे.
महाराष्ट्रभर एक चर्चा आहे की अंगणवाडी ताई आणि रोजगार सेवक यांच्या मानधनाला जो वाढ भेटलेला आहे याच्यात आपला खूप मोठा सहभाग आहे, हे कसं?
बघा, जे रोजगार हमी योजना आहे त्याच्यामध्ये माझ्या जे रोजगार सेवक आहे काही काही ना 15 वर्षे झाले, काही ना 18 वर्षे झाले, काही ना 10 वर्षे झाले, काही ना 5 वर्षे झाले, त्या वारंवार सरकार दरबारमध्ये गेले, पण तिथे या महाराष्ट्राच्या लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा मुलगा खासदार आहे श्रीकांत शिंदे साहेब, त्यांना आपले संघटनाचे पदाधिकारी भेटले आणि त्यांना हे खात्री करून आले होते की बाबा आमच्या हे पैसे वाढ करायला पाहिजे. आणि मग माझ्याकडे आले की दादा आमची मीटिंग घ्या आणि मीटिंग ठेवतो, त्याच्यामध्ये जर तुम्ही सहकार्य केलं तर या पूर्ण महाराष्ट्रामध्ये 35,000 आम्ही रोजगार सेवक आहे त्यांचा फायदा होतील. आणि मग मला जेव्हा निवेदन दिल्यानंतर मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीला मी ते पत्र दिलं. पत्र दिलं ना सांगितलं की साहेब जे गुजरात असेल, बिहार असेल, ज्या राज्याने ज्या धर्तीवर आहे रोजगार सेवकांना 10,000, 8,000, 5,000, 18,000पर्यंत जे मानधन केलं आहे ते जर मानधन या महाराष्ट्रामध्ये आपण त्या धर्तीवर लागू केलं तर आपल्या जे शेवटला मजुरी करणार व्यक्ती आहे त्याच्यावर जे ज्या ग्रामपंचायतमध्ये काम चाललं तर त्या रोजगार सेवकला पैसे भेटतो ते त्याला भेटत नाही. तर त्या धर्तीवर जर आपण त्यांना रोजगार जर करून दिलं तर त्यांचा चांगला होईल. म्हणून महाराष्ट्रामधले जेवढे रोजगार सेवक आहेत त्यांच्या एक संघटना आहे, त्या संघटनाचे जिल्हा अध्यक्ष आम्ही आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये 1100 रोजगार सेवक आहे, त्याच्यात धडगाव अक्कलकुवामध्ये 450 रोजगार सेवक आहे. त्यांची मीटिंग घेतली आणि ते मीटिंग घेऊन कालच्या मीटिंगमध्ये त्यांना 8,000 त्यांना मानधन आणि 2000 रुपया त्यांना निर्वाह भत्ता म्हणजे जे फिरता काम करणार आहे त्याच्या म्हणून 10,000 रुपया त्यांना दिलं. म्हणून मला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीच्या मी अभिनंदन करेल का जे शब्द आम्ही सांगितलं ते शब्द मंजूर करून दिले म्हणून कौतुक करता, जे खरं करतो आहे ते सांगणार आहे. जसं अंगणवाडींच्या होतं, अंगणवाडीमध्ये मी 10 वर्षापासून त्यांच्या प्रत्येक आंदोलनाला जातो आहे. म्हणून महाराष्ट्राच्या जे संघटना आहे आणि त्या संघटनामधून मला फोन आला का दादा तुम्हाला 26 तारखेला यायचे आहे, आणि मी 26 तारखेला गेलो. आंदोलनमध्ये मी स्वतः सहभाग झालो. तिथल्या काही बातम्या आल्या बी आहे, त्यांचं निवेदन घेऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असेल, अजितदादा असेल, देवेंद्र फडणवीस साहेब असेल, मी जेव्हा विचारलं तर मला म्हणे मुख्यमंत्री साहेबांचा येस आहे, पण अजितदादाला जर तुम्ही कळवलं तर साहेब आपला पैसे भेटेल. आणि म्हणून त्यांचा जे विषय होता अजितदादांना निवेदन देऊन आल्यानंतर या कॅबिनेटमध्ये मला स्वतः फोन आला का तुम्ही ताबडतोब येऊन जा. तर मला रेल्वे भेटली नाहीत, मी प्लेनने गेलो, पण त्यांच्या विषय मार्गेला लागला म्हणून मला खुशी आहे. माझ्या नेत्यांना आम्ही जे मागणी केली आणि ते जर मान्यता देत असेल माझ्या या समाजासाठी जे काम करणारी महिला आहे त्याच्या वाढ झाली म्हणून त्यांना जेवढी खुशी आहे त्याच्यापेक्षा आम्हाला खुशी आहे. माझी महिला कोरोनामध्ये ते स्वतःचा जीव धोका टाकून कोरोनामध्ये आपला मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशाचं पालन केला. आज या महाराष्ट्रामध्ये जे मुख्यमंत्री लाडकी बहीण जे योजना राबते आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीने खास त्यांच्यावर विश्वास ठेवला आहे का माझी अंगणवाडी ताई कोणाला वंचित करणार नाही. शिवसेनाचे पदाधिकारी तर आहे, रात्री साहेबांच्या मीटिंग होती, ऑनलाईन मीटिंग, त्याच्यामध्ये सांगितलं मी 18 तास काम करतो आहे, माझे पदाधिकारी सर्व काम करा आणि लोकांना ते युवा प्रशिक्षणचे आदेश असेल, हे JNMचे आदेश असेल, ANMचे असेल, शिक्षकचे असेल, इंजिनियरचे असेल, ते सगळे युवा जो पोरं आहे जे रिकामे आहे त्यांना रोजगार द्या. आणि याच्यासाठी सुद्धा आम्ही त्याच्यातमध्ये सतत राहून सगळ्यांना आदेश दिले आहे.
दादा, एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असा आहे का धनगरांच्या आरक्षणासंदर्भात आदिवासीमधून धनगरांना आदिवासी आरक्षण मिळावं या संदर्भात तुम्ही वेळोवेळी आंदोलन करतायत या आणि अत्यंत तिखट अशी प्रतिक्रिया तुमची असते, पण या जिल्ह्यामधून इथले स्थानिक खासदार आणि जे धडगाव तालुक्याचे जे आमदार आहेत त्यांची साथ तुम्हाला लाभत नाही आहे, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणणं आहे?
तो आमचं दुर्दैव आहे. का दुर्दैव सांगणार का आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आरक्षण चालला जाणार, संविधान बदलला जाणार, एक नेरेटिव्ह सीट केला आणि आपला या नंदुरबार जिल्ह्याच्या गोवाल पाडवी त्याला आपण संविधान वाचवण्यासाठी किंवा आरक्षण वाचवण्यासाठी निवडून दिलं. पण दुर्दैव हे आहे आमच्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभाचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ साहेबांनी आम्हाला 23 तारखेला सर्व आजी माजी आमदार सगळ्या जिल्ह्याचे पेसा क्षेत्राचे किंवा सगळ्यांना बोलवलं का बाबा आपल्याला ताबडतोब हे मिटिंग घेऊन पेसाचा जो निर्णय आहे किंवा जे अफवा आहे धनगरांना आरक्षण आदिवासीमधून देणार तर त्याच्यासाठी या. तर 23 तारखेलाही आमच्या इथला स्थानिक जो आमदार आहे के.सी. पाडवी तेही सुद्धा आले नाही. गोवाल पाडवी ज्याला संविधान वाचवणार म्हणून निवडून दिला तो सुद्धा आला नाही. आता कालची जे मिटिंग झाली, कालची मिटिंगमध्ये झिरवळ साहेबांनी सांगितलं की जे आपल्या 2017पासून जे भरत्या बाकी आहे आणि जे पेसा क्षेत्राचे जे पोरं आपलं आहे 17 वर्गाच्या हे आणि धनगरांचा जो विषय आहे त्याला धरून आपण धरणे आंदोलन करू. तिथे आम्ही अर्जंटमध्ये तिथेसुद्धा मी गेलो आणि गेलो सहभाग घेत असताना 17 आमदार होते, त्याच्यामध्ये एक मंत्री विजयकुमार गावित साहेब होते, बाकी आमदार होते, त्याच्यात एक खासदार होते. पण तिथेसुद्धा आमच्या दुर्दैव आमच्या खासदार आमदार तिथे बी नाही होते, ते सुद्धा गैरहजर होते. त्याच्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला सगळ्यांना बोलवलं, सगळे आंदोलन करता आमदारांना सर्व पार्टीच्या बोलवलं आणि तिथे स्पष्ट या शब्दात सांगितलं धनगरांचा काही विषय नाही. ज्या सुप्रीम कोर्टने आदेश दिला आहे त्या आदेशच्या आम्ही तुम्ही सुद्धा पालन करता, आम्ही कोणताही जातीला कुठे समावेश करणार नाही. मग आमचा विषय आला की साहेब हे जे अफवा चालू आहे धनगरांना तुम्ही आदिवासीमध्ये घेणार, तर त्यांनी सांगितलं ते अधिकार मला नाही, आदिवासी ॲडव्हायझर कमिटी आहे, त्या ॲडव्हायझर कमिटीमध्ये मिटिंगमध्ये जे ठरतील ते ते करू शकतं, तिथे सर्व आमदार आहे आणि मला ते अधिकार नाही. ते सुप्रीम कोर्टाने एक वेळा आदेश दिल्यानंतर मला अधिकार नाही. तर त्याच्यात खास करून एक विषय आला होता ते तुम्हाला सांगतो. धनगड आणि धनगर जे ओरिजिनल आहे धनगड आहे तो ठेलारी समाजचा आहे, त्याला तो आदिवासीमध्ये तो आहे आणि म्हणून त्याला जे दाखले दिले आहे ते काय धनगर समाजाने ऑब्जेक्शन घेतलं का बाबा हे बोगस आहे, यांना दाखले नाही द्यायचे, आम्ही खरं आदिवासी आहे, असं त्याने मुख्यमंत्री साहेबांकडे मागणी केली होती. आणि म्हणून त्याची चौकशी लावा का खरं कोण आहे, आणि म्हणून हे अफवा उडवली आहे. आम्ही काल स्पष्ट सर्व आदिवासी आमदाराने आणि या राज्याचे आदिवासी विकास मंत्रीने स्पष्ट सांगितलं, आम्ही सर्वांनी मिळून नरहरी झिरवळ साहेब असेल, खासदार साहेब, स्पष्ट सांगितलं जे ओरिजिनल धनगड आहे ते याची व्हॅलिडिटी कोणाला अधिकार नाही, ते त्याच्या रद्द करू शकतो, आम्हालाही नाही तुम्हालाही नाही. म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीने सांगितले ते एक अफवा आहे, धनगरांना आम्ही कधीही आदिवासीमध्ये घेऊ शकत नाही आणि ते आम्हाला अधिकार नाही, हे स्पष्ट केलं आहे. कालचे आमचे सर्वच पार्टीचे आमदार होते, संघटनाचे बी होते, पार्टीचे आमदार होते, स्पष्ट ही भूमिका आहे की आम्ही कोणत्याही समाजाला कुठे टाकणार नाही. मराठांचा विषय आला होता तर आम्ही 10% त्यांना पेशल दिलं, आम्ही OBCमध्ये दिला नाही, म्हणून तो विषय आम्ही नाही. खास अजून तुम्हाला त्याच्यासाठी सांगतो, कोणताही समाजाला आदिवासीच्या धरती याच्या नावाने जर तुम्ही जे देणार आहे, आदिवासी शब्द कुठे याला नको. तुम्ही धनगरांच्या स्पेशल बजेट आहे, स्पेशल त्यांच्या आरक्षण आहे 3.5%, धनगरांना 10% द्या, पण आदिवासीच्या नावाखाली नाही, त्यांना स्पेशल द्या. काय असतो, आदिवासींना धक्का नाही लावताना, काय शब्द, आदिवासीला धक्का नाही लावताना आम्ही आरक्षण देणार, तो शब्द याला नको. तुम्ही द्या त्यांना 10% द्या, 15% द्या, पण स्पेशल धनगरांच्या आरक्षण द्या, आदिवासीचं नाव तिथे उल्लेख यायला नको. हे स्पष्ट आम्ही सर्व आमदार जे गेले त्यांच्या होता. माझी अपेक्षा होती, माझ्या मतदारसंघामध्ये जो आमदार आहे तो वकील आहे, माझी अपेक्षा होती का जो खासदार निवडून दिला आहे तो वकील आहे, संविधान घेऊन फिरतो आहे, तो संविधान घेऊन येईल आणि काहीतरी सांगेल. पण आमचं दुर्दैव आहे, ज्याने मतदान दिला, ज्याने विश्वास दाखवला का आम्ही तुम्हाला निवडून देऊ, आमचा विषय मांडा, ते दोघंही मीटिंगमध्ये गायब झाले. इथे आदिवासी समाजाचे आंदोलन धनगर आपल्यामध्ये घेणार आहे म्हणून झाला, त्या दिवशी बी कोंबडी खायलासाठी तरुण मालला गेले होते, इथेही गैरहजर होते. मग ते निवडून गेले. पहिले सगळ्यांना सांगितले, दादा 35 वर्षापासून त्यांच्या झऱ्या झटकून ते आज राष्ट्रवादीमध्ये आले, खास किदरून आले का ज्या माणसाला आम्ही निवडून देतो त्या माणसाचे काय इथे ठिकाणा नाही, म्हणून दादासुद्धा अपेक्षित आहे का एक तर मी नडू कशाला त्याच्या झऱ्या उटकाच्या. आणि म्हणून एक एक माणूस जुळला जातो आहे. के.सी. पाडवी हा निष्क्रिय आहे आणि त्याचा मुलगा जो निवडून आला तो त्याच्यापेक्षा निष्क्रिय आहे, कारण हा आदिवासींचा विषय आहे, जिव्हाळ्याचा विषय आहे. मग या विषयासाठी तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही तिथे येऊन दोन शब्द मुख्यमंत्री साहेबांना सांगायला पाहिजे होते, पण ते काय आले नाही. आम्ही फक्त सगळे होतो, दोघेही वेळा नाही आले. आणि मुख्यमंत्री पॉझिटिव्ह आहे तो आम्ही धनगरांना देणार नाही हे शब्द त्याने सांगितलं आणि आम्ही मग मीटिंग ते तहकूब केली. पेसा क्षेत्राचा विषय होता 17 वर्गाच्या, त्याच्या आज कोर्टामध्ये केस आहे, केस लागली किंवा नाही लागली तरी त्यांना आम्ही स्पेशल दर्जा देऊन त्यांना आदेश करू असं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं. आणि जे 2017मध्ये जे खऱ्या आदिवासींना भरती करायला पाहिजे, बोगस जे निघाले त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, ते जे आधी संख्या पद निर्माण केली आहे त्याच्या जागावर जेवढे रिक्त जागा असेल ते आदिवासींचे आहे ते भरा म्हणून काल मुख्यमंत्री साहेबांनी सर्व सचिवांना बोलवून सांगितलं, ताबडतोब तुम्ही भरती करा आणि जो अधिकारी चुकारपणा करत असेल त्या सचिवांना सांगितलं त्यांच्यावर गुन्हे दाखल करा.
हो, एक मिनिट बस.